हा विवेक सर्वांच्या हृदयात मनोकामना भारत माता छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे हा अतिशय वृद्ध अशा प्रकारचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा होतोय सर्व मान्यवरांचे या कार्यक्रमामध्ये स्वागत करताना खूप आनंद होतोय महाराष्ट्राचे क्रीडा व कल्याण मंत्री मान्य संजयजी बनसोडे साहेब या कार्यक्रमाचे सा। अध्यक्ष आणि डी बाटू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटीचे कुलगुरू मान्य डॉक्टर काळे साहेब व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र आमदार अभिमन्युजी साहेब माझे मार्गदर्शक मान्य व्यवजी देशपांडे साहेब या ठिकाणी लोकसत्ताचे मराठवाड्याचे बिरद मान्य शिवाजी सत्यशिंग साहेब आणि व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आज या प्रवीणजीची निवड झाली निवड झाल्यानंतर आम्ही प्रत्येक म्हणजे आता माझा वैयक्तिक त्यांचा स्नेह म्हणून मी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम घ्यायचा ठरवला असाच विषय प्रवीण कस्रीच्या बाबतीत आणि असंच आम्ही चर्चा करत असताना जगन्नाथ पाटील आहेत माधवराव पाटील आहेत ते म्हणते की व आम्हाला सत्कार करायचा आहे मग आम्ही ठरवलं की व सगळ्याचा एक कॉमन आपण चांगला कार्यक्रम करू आणि म्हणून या ठिकाणी हा सत्कार आपण करतोय पण हे ठरवत असताना आमच्या सगळ्याच्या समोर एक नाव आलं की कुणाच्या हाती हा सत्कार करायचा आणि त्यावेळेस सगळ्यांच्या वतीने एकच नाव आमच्या सगळ्याच्या तोंडून आलं ते माननीय आपले नेते संजयजी बनसोडे साहेब आणि आता ते सांगतील पण अतिशय अडचणीतून ते या ठिकाणी आलेले आहेत त्याचं कारण आहे की दोन वेळेस कार्यक्रमामध्ये त्यांना बदल करायची वेळ लागली आणि काल तर मान्य आणि तिथून येणं शक्यत नव्हतं पण त्यांनी काय काय कसरती केल्या ते सांगतील त्यावेळेस पण आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की त्यांना बोलवलं पाहिजे आणि त्याचं आहे असं होतं की कायम कामात वगैरे असणारा माणूस संजयजी बनसोडे कुठलाही पक्ष वगैरे आता तुम्ही भारता आपल्याकडे आलेले तरी असले तरी पक्ष हे आमच्या मैत्रीमधला कधीच अडचण ठरला नाही आणि प्रत्येकाच्या कामाला मदतीला येणारा माणूस आणि कायम कामात असणारा माणूस म्हणून त्यांच्या हाताने आणि कायम लोकांना मदत करणारा कायम कामात असणारा माणूस प्रवीण सरदेशमुख म्हणजे कदाचित शब्द मोठा होईल पण एका कर्मयोगाचा सत्कार दुसऱ्या हो हा कर्मयोगाच्या हाताने व्हावा म्हणून आज हे आम्ही संजय बनसोडे साहेबांच्या हस्ते सत्कार या ठिकाणी ठरवतो मान्य कुलगुरू साहेब या ठिकाणी आहे आमच्यासाठी ह्या चालतं बोलता विद्यापीठाचा या ठिकाणी सत्कार होता समोर बसलेल्या पन्नास टक्के लोकांना याचा अनुभव आला असेल की कुठल्या ना कुठल्या कारणानं प्रवीणजीची मदत या ठिकाणी झाली आहे प्रवीणजी म्हणजे एक कट्टर स्वयंसेवक आहे सावरकर भक्त आहे भारतीय वास्तुशास्त्राचा अभ्यास केलेला एक अभ्यासक आहे साहित्य कला संस्कृती अभियंता सामाजिक क्षेत्र म्हणजे सगळ्याच क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर अनेक लोकांना मदत केली अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली आहे ते सांगतील आता त्यांच्या कामामध्ये परत या ठिकाणी फाउंडेशन आय आय टी फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी क्लासेस चालू केले आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ज्यांना मदत केली ते आय आय टी झालेले विशेष एक विद्यार्थी तर आहेत पण त्याच्यातला एक विद्यार्थी हा आय एस झाला हे या ठिकाणी सांगण्याची गरज आहे आणि त्यामुळं त्यांचा विविध क्षेत्रातला वावर आहे कनिष्ठ अभियंता म्हणून जरी त्यांनी नोकरी केली असली तरी परिस्थिती अशी होती की सचिव मुख्य अभियंता हे सगळे त्यांचा सल्ला घ्यायचे त्यांच्याशी सल्लामसलत करायचे मुंडे साहेब मुख्यमंत्री होते गडकरी साहेब त्या ठिकाणी बांधकाम मंत्री होत आणि त्या काळामध्ये मुंडे साहेब आणि गडकरी साहेब एका कनिष्ठ अभिंकेशी चर्चा करत आहेत हे महाराष्ट्रातलं एक दुर्मिळ उदारायला असेल ते म्हणजे प्रवीणजी आहे प्रवीणजीचा म्हणजे इतका आरोप सगळ्याशी सन्मान की आपण सांगायला पलीकडे मनसुर साहेब एकदा सांगायला म्हणलं तर गडकरी साहेब बांधकाम मंत्री म्हणून ज्यावेळेस अवलंबांना आले तर त्यावेळेस सगळे से, सेक्रेटरी एस सी सीई हे सगळे बाकीच्या सोबत असतील विरोधी या ठिकाणी आहे साहेब म्हणजे मला थोडासा माझ्यासाठी क्वालिटी टाइम काढायचा जरा आणि गडकरी साहेब मिनिस्टर असताना सर प्रवीण पिक्चर बसायचे म्हणून घेऊन जाणार आहे ते प्रवीणजी सर्दी फिरून <laughs> जात आणि त्याच्याबरोबर माणूस काय आहे हे खऱ्या अर्थाने इतरच्या जंगल ज्याला सहवास आला त्यांना सगळ्याला माहिती आहे प्रवीणजीचा आमचा राजकारणी लोकांसाठी तर म्हणजे त्यांचा सहवास म्हणजे परवणीचा आहे म्हणजे आम्ही राजकारणात एवढे वर्ष काम करतोय पण राजकारणामधल्या कुठल्याही विषयाचं विश्लेषण करायची हातोटी असेल म्हणजे राजकीय नेत्याला जे जमणार नाही त्या सगळ्या गोष्टी सगळ्या वार्तावे आम्हाला सांगण्याचं काम मान्य प्रवीणजी करतात आणि त्यामुळे मुरलेला राजकीय पुढे मान्य प्रवीणजीचं काम आहे कधी कधी आमच्यात वाद असतील राजकारणामध्ये आमचे बरेच आम्ही भाजपमध्ये काम लोक आहेत त्यांचा वाद मिटवण्याचं काम मान्य प्रवीणजी केलं अभिनंदू पवार साहेब या ठिकाणी आहेत ते या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा अतिशय आम्हाला सगळ्या गोष्टीत मदत होते त्याच्याबरोबरच प्रवीणजीचं दुसरं उदाहरण म्हणजे मान्य मुंडे साहेब आणि माननीय गडकरी साहेबांचा जर कॉमन मित्र कोणी असेल महाराष्ट्रात तरी एक प्रवीणजी सर देशमुख असेल म्हणजे मी अनेक वेळेस पाहिले की अनेक गोष्टी मोकळेपणाने मुंडे साहेबांना बोलताना नाही आल्या तर ते कुठं बोलायचे तर, बोला तर प्रवीणजीच्या समोर बोलायचे आणि अनेक वेळेस त्यांना सोबत घेऊन खांद्यावर हात टाकून आणि बाकीचे सगळे राजकीय लोक असले तरी त्यांच्याशी पंधरा पंधरा वीस वीस मिनिट अर्धा अर्धा तास मुंडे साहेब बोलत त्यांच्याशी अनेक विषयावरती हे असं झालंय अनेकांना काही सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत पण पक्षात गैर काही विषय असतील तर मान्य मुंडे साहेब अतिशय मोकळेपणाने बोलत होते प्रवीणजीचा दुसरा स्वभाव तो कुठल्याही निवडणुकीत राजकीय मत किंवा आर्थिक मताचं नियोजन हाच विषय नाही यस आर कुलकर्णी साहेब बसले तिथे मुंडे साहेबांचे पी एस होते त्यावेळेस पनंगेश कारखाना उभा करण्यामध्ये मान्य प्रवीणजीचा खूप मोठा वाटा आहे त्याच्या माध्यमातून पहिल्यांदा खाजगी साखर खाद्यानं उभा करण्यात जी काही साहेबांना हरव मदत करता आली ते प्रवीणजीच्या माध्यमातून या ठिकाणी झाले या खूप अनेक अशा गोष्टी सांगते ते मला आठवतंय प्रास्ताविक लांबा लागलं माझ्या लक्षात आहे पण मला आखाद्या मान्य गडकरी साहेब राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि त्यांना भेटायला मी आणि प्रवीणजी आम्ही मुंबईच्या घरी गेलो आणि घरी गेल्यावर त्यावेळेस गडकरी साहेबांनी प्रवीणजीला सांगितलं काय इथं नोकरी करत बसलास काय गुप्तगरी करत बसला चल म्हणजे आखाच्या देशामधले सगळे गुप्तगरीची कामं तुला देतो काय वाटत इतका पैसा कमाव तू चल माझ्यासोबत म्हणून सांगितलं पण त्यावेळेस प्रवीणजींनी सांगितलं की साहेब इथं माई आपल्या लोकात आहे पैसा कमावणं हे माझ्या रक्तात आणि आपल्या सगळ्याचा सहवास राहावा म्हणून मी या ठिकाणी थांबणार आहे आणि मला पैसे कमावण्याचे हौक नाही हे सांगणार तुला प्रवीण सर आणि त्याही काळात विमताईंना आधार किंवा विमताईन एखादी खाली गोष्ट मुंडे साहेबांनी पोहोचवायची असेल तर विमंत मुनरा इथं यायच्या प्रवीणजीकडे सांगायचे प्रवीणजी त्यांना त्या मुंडे साहेबांना ज्या भाषेत सांगायचं त्या भाषेत सांगायचं प्रवीणजी करत होते म्हणजे असं एक नाही अनेक श्रीकांदेशी त्यांचे मित्र आहेत त्यांच्या निवडणुकीत सगळं नियोजन लावणं असं त्यांना निवडून आणण्यापर्यंत सगळं काम होतं के प्रवीण यांनी केलं हरिभू बागड्यांच्या बाबतीत म्हणजे अतिशय घनिष्ठ संबंध सांगायचे म्हणजे असं एक उदाहरण नाही इथं संभाजीराव पाटील असते तर ते आहेत अनुभव पवार सांगतील पण छोटे साहेबांचे त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत म्हणजे ते काही आमदार नव्हते मंत्री नव्हते तेव्हापासून ते संबंध आहेत आणि त्याच्यामुळं हे खूप आपल्याला सांगता येतील विषय फक्त एक कथा किस्सा सांगतो थांबतो मागं त्यांच्या वास्तुशास्त्राच्या बाबतीमध्ये अनेक लोकांना त्या फायदा झाला किंवा बरेच आता मी तर त्याचा खूप जवळचा अनुभव घेतला त्यांच्या ज्ञानाचा मागं गडकरी साहेबांचा एक इच्छित म्हणजे किस्सा सांगू इच्छितो गडकरी साहेबांना मध्ये थोडस सा शुगरचा त्रास व्हायला लागला होता आणि सारखं गडकरी साहेब चेक करून दोन तीनदा भोवळ येऊन पडले वैद्यकीय शासन असाल साहेब मेडिकलचे काय जे काय असेल जे असेल पण प्रवीणजीला वाटलं की नाही काहीतरी ह्याच्यात वास्तूच्या ह्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असणार आणि आपण गेलं पाहिजे मला प्रवीणजी म्हणलं की आपल्याला दिल्लीला जायचं तू येतो कसं मी मला चला साहेब तुमच्याबरोबर यायला काही अडचण नाही गेलो गडकरी साहेबांना तिथं सांगितलं सांगितल्यानंतर गडकरी साहेब सहजतेने मानणार थोडंच आहे पण विवेकजी काय प्रवीणजीचा हट्ट गडकरी साहेब कधीच मोडू शकत नाहीत हेही तेवढंच खरं आणि ज्यावेळेस प्रवीणजींनी हे सगळ्या गडकरी साहेबांना सांगितले साहेब हे करावं लागतंय ते करावं लागतं साहेब म्हणले ठीक था, आहे थांब आपण एकदा निवडून बोलू आणि रात्री साडेबारा वाजता सगळे कामं संपल्यानंतर सगळ्याला सगळ्यांना साहेबांनी पाठवलं आणि प्रवीणजी सोबत मी प्रवीणजी आणखीन एक दोघ जण होते आमदार त्या सगळ्यांच्या सोबत रात्री साडेबारा वाजता घराला फेरफटका मारला पूर्ण त्या चार पाच एकरच्या घरामध्ये आणि मग त्यांनी प्रवीणजीने सांगितलं की हे दुरुस्ती करायची आहे ते करायचे ते करायचे ते म्हणले ठीक आहे तू सांगून निघून जाशी असं नाही आहे तू सांगायलास तर पूर्ण तूच करायचंय आणि तीन महिने म्हणजे तीन महिन्यात सारखं म्हणजे की पूर्ण दुरुस्त्या होईपर्यंत प्रवीणजी आणि आम्ही दिल्लीला जात होतो आणि ते सगळं पूर्ण झाल्यानंतर आज आनंदांना सांगा वाटतंय की गडकरी साहेबाला त्याच्यानंतर शुगरचा त्रास झालेला नाहीये ठीक आहे म्हणजे त्याच्यामध्ये टॉयलेट काही ठिकाणचं बदलायचं होतं त्यांच्या किचनचा दरवाजा आहे तो चेंज करायचा होता म्हणजे त्यांची बैठक व्यवस्था होती ती थोडीशी व्यवस्थित नव्हती म्हणजे सगळ्या गोष्टी गडकरी साहेब आधी मान्यच करत नव्हते पण त्यांनी केलं आणि तीन महिने सार्थ जाऊन आम्ही पूर्ण केलं त्याच्यानंतर गडकरी साहेबला त्रास नाही झाला असू शकतं म्हणजे आता वैदिक शास्त्राचा विषय काय असेल ते असेल पण त्याच्यामधला कार्यकर्ता म्हणून किंवा जवळचा हे म्हणून त्यांना जे वाटला भाविक बनलो ते पूर्ण करण्यासाठी भौतिक दु शास्त्र विषयामध्ये त्यांनी पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे त्यांनी पीएचडी प्राप्त केली आहे अध्यापन संशोधन प्रशासन क्षेत्राचा सखोल व्यापक अनुभव माननीय ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशन চেয়ারম্যান माननीय आमदार श्री संजयजे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्किट म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे सात खात्यांचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी तेही कार्य पाहिलेलं का आहे या ठिकाणी त्यांचा

औसा संघाचे मान्य आमदार अभिमन्यूजी पवार सर यांचा सत्कार आणि स्वागत होईल मी माधवराव पाटील टापिडकर सर लिंगायत चरण फाउंडेशनचे प्रमुख आणि मान्य श्री शिवलिंगजी जेवळे हशेगाव फार्मसी कॉलेज चे याचे चेअरमन यांना यांना विनंती करतो त्यांनी पवार साहेबांचं सा। स्वागत आणि सत्कार करावा माननीय आमदार अभिमन्यूजी पवार सर हे केशवराज विद्यालयाचे माझे विद्यार्थी आहेत एक, एक बहुआयामी आमदार कसा असावा याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे अभिमन्यू जे आहेत रामदेव मार्गी प्रबोधनी या ठिकाणी उत्तरला कार्यकर्ता शिबिर झालं होतं या कार्यकर्ता शिबिरामध्ये सर्वोत्कृष्ट कार्यकर्ता असा बहुमान अभिमन्यूजीने मिळाला होता सरचिटणीस भाजपा माननीय श्री मोहनराव भुके व्हिडीएफ लातूरचे प्राचार्य माननीय श्री विवेकजी देशपांडे सर उदगीरच्या लाल बहादूर शाळेचे विद्यार्थी नॅशनल हायवे हायवे बांधकामामध्ये त्यांचा मूलाचा वाटा आहे केवळ मराठवाड्यातील नाही तर पूर्ण भारतातील आणि सु परिचित असं व्यक्तिमत्व आहे स्वागत करावं अन्य स्वागत करणाऱ्या सर्व हितचिंतक मान्यवरांना माझी नम्र विनंती आहे की हा कार्यक्रम झाल्यानंतर प्रवीणजी व्यासपीठावर थांबणार आहेत त्यावेळेस आपण सर्वांनी व्यासपीठावर येऊन त्यांचा सत्कार करा करावासंत <प्थाँगा> पूर्ण नाव प्रवीण वसंतराव सरदेशमुख बी बी एम एल एल बी जनरल श्री तुळजा भवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर येथे एक वर्ष प्राध्यापक म्हणून त्यांनी नोकरी केली सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक अभियंता म्हणून वीस वर्ष काम करून स्वेच्छा निवृत्ती घेतली सन दोन हजार चार पासून बांधकाम व्यवसाय पेट्रोल पंप व शेती व्यवसाय सन दोन हजार सतरा मध्ये वास्तुभूषण पदवी संपादन केली भारतीय वास्तुशास्त्राचे अभ्यासक व वास्तू व्यवसाय त्यांनी सांभाळला नाशिक येथील भारत विकास प्रबोधिनीच्या वतीने वास्तुभूषण पुरस्कार प्रदान सन दोन हजार एकवीस मध्ये मेळाव्या व सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरव करण्यात आला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते स्वयंसेवक आहेत जिल्हा बौद्धिक प्रमुख म्हणून त्यांनी पाच वर्ष काम केले स्वदेशी जागरण मंचाचे जिल्हा संयोजक व सहप्रांत संयोजक म्हणून त्यांनी काम केले माननीय मोरपंत पिंगळे गौरव समितीचे जिल्हा कार्यवाह म्हणून त्यांनी दायित्व निभावले मराठवाडा साहित्य मंचाचे ते संयोजक आहेत व्याख्यानमाला प्रांत संयोजन समितीचे संयोजक आहेत नवनिर्माण प्रतिष्ठान द्वारा तीन दिवसीय नवनिर्माण मालेचे आयोजक आहेत सन दोन हजार अकरा मध्ये लातूर येथे संपन्न झालेल्या तीन दिवसीय स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य संमेलनाचे ते संयोजक आहेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे पाच वर्षीय सिनियर सदस्य होते भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे दोन हजार ते दोन हजार दहा या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केंद्रीय कार्यकारिणी सदस्य व पाच वर्षीय सहकार्यवाह म्हणून त्यांनी दायित्व निभावलं आहे